नमस्कार. हे असे लटकन तयार करायचे आहेत. तर लटकन तयार करण्यासाठी हे असे तुकडे मी कटिंग करून घेतलेले आहेत. मला तीन तीन झुपके तयार करायचे आहेत, तीन तीन असे लेअर तयार करायचे आहेत. तर तीनसाठी हे तीन आणि दुसऱ्या साईडचे तीन असे करायचे आहेत. तर तेवढाच कपडा आणि तेवढंच त्याचं अस्तर असं मी कटिंग करून घेतलेलं आहे. साधारण हे सहा इंचाचा राऊंड तयार झाला, हा असा तीन इंचाचा येतोय. तर हा राऊंड सहा इंचाचा तयार झाला. राऊंडमध्ये कटिंग करून घेतलं आहे आणि हे असंच अस्तर आणि कपडा ठेवून शिवून घ्यायचं. आणि हे शिवून झाल्यानंतर हा असा राऊंड उलटून घ्यायचा, हा असा. आता इथे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लेसही लावू शकता, पण मला लेस नाही लावायची. ह्याला खूप आपण व्हेरिएशन आणू शकतो. हा फक्त बेसिक कॉन्सेप्ट तुम्हाला सांगतेय मी. हा इथून असा आपण स्टिच करून घेऊ शकतो, इथून असा स्टिच करून घेऊ शकतो वेगवेगळे लेसेस लावून, आणि त्याला एक क्लासी लुक आणू शकतो किंवा असं एकदम हेवी लुक येतो त्याने. पण हा बेसिकवाला सांगतेय तुम्हाला मी. हा असा टर्न करून घेतल्यानंतर इथे अशी नॉट ठेवायची वरच्या बाजूला, जिथे असा हा ओपन पार्ट आहे आणि हा आपला पॅक केलेला पार्ट. हा इथे अशी नॉट ठेवायची आणि हा असा बंद करून घ्यायचा आणि इथून शिवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये आणि खूप व्हेरिएशन आणू शकता तुम्ही. फक्त ही बेसिक कॉन्सेप्ट लक्षात आली की आपण भरपूर त्याच्यात व्हेरिएशन आणू शकतो. हे असं साईडचं कट करून घेतला कपडा, एक्स्ट्राचे धागे पण कट करून घ्यायचे आणि हे टर्न केल्यानंतर असं काहीसं दिसेल. हा असा तीन लेअरमध्ये करून घ्यायचा आहे. हे कपड्यावर अस्तर ठेवले आणि हे अजून एकदा दाखवते म्हणजे लक्षात येईल. त्याच्यानंतर हा मी इथे टकटक मारलेली नाही, तुम्ही पाहिजे असेल लेस लावणार असाल तर नक्कीच इथे अशा अशा खाट मारून घ्या. ह्याने काय होईल, असा प्रॉपर हा पलटवला जाईल आणि जेव्हा आपण लेस लावू तेव्हा ती वेडीवाकडी दिसणार नाही, एकदम नीट लागेल. आता हे टर्न केल्यानंतर हा जेवढा आपल्याला हे शिवून ठेवायचं आहे, हे जेवढं अंतर आपल्याला आलं पाहिजे शिवून तयार, तेवढंच अंतर आपण इथे घ्यायचं ह्या नॉडचं. आणि ती नॉड एवढी पुढे सोडून असा पुढे हे लटकन आणि हे पाठीमागे हा असा कपडा, हे असं करून सेकंड सेकंड लटकन आपण शिवताना असं करायचं आणि शिवून घ्यायचं. हे बघा, हे सेकंडवाला असं शिवून घेतलं आणि टर्न केल्यानंतर हे असं होईल. असंच काहीसं तिसरंही शिवून घ्यायचं.
असा कपडा शिवून घेऊन ला. हे बघा, असे काहीसे ट्रिपल लेअरवाले लटकन तयार होतात. हे बेसिक कॉन्सेप्ट तुम्हाला सांगितली, पण बेसिक असलं तरी हे क्लासी दिसतं. आणि हा अशाच प्रकारचा ब्लाऊज आहे, अशाच कलरचा आहे, ह्याच्यात काही कोणता कॉन्ट्रास्ट नाही आहे, काही नाही आहे. सो मी हे असेच लावलेत. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली आणि शिकायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. Thank you. हे बघा, आणि त्याच प्रकारचे हे असे लटकन, हे साडीच्या लेसमधून थोडे उरलेले हाताला लावून ते लेस आहेत. आता हे लेस थोडं होतं म्हणून हे छोटं झालं, तर त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं हे, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं हे, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं हे, असं करून हे असंही आपण लेस असेही लटकन आपण बनवू शकतो.